प्रेक्षकांनो, ही गोष्ट आहे एका बापाची दोन मुलींना भेटण्याची. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. रविराजांना जुळ्या मुली ज्या त्यांच्यापासून एका विचित्र घटनेने दूर झाल्या होत्या, नियतीने त्या दोन जुळ्या मुलींना आता रविराजांच्या समोर एका वेगळ्याच पद्धतीने आणलंय. सायलीला तर न्याय मिळालाय, पण आता रविराजांची दुसरी मुलगी अन्वी हिलासुद्धा न्याय मिळालाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलेत. हा काय नक्की प्रकार आहे किंवा रविराजांना आता इकडे नियतीने आपल्या दोन मुलींची हरवलेल्या कशी भेट घडवून आणले? एका बहिणीला दुसरी बहीण, एका आईला दोन मुली, एका बापाला दोन मुली आणि चौकोनी कुटुंब कसं पूर्ण झाले पाहू. खरं तर आता इकडे प्रिया तिची खरी ओळख समोर येऊ देत नाहीये आणि आता रविराजांना कुठेतरी कुणकुण लागलेली आहे की आपली ही मुलगी अशी वागते आहे, या मुलीचा खरंच आपल्यासोबत खरंच काही ऋणानुबंध होते, ती काय वागते त्यांना कळत नसतं. आणि मग अचानक रविराजांच्या तोंडून आपल्या दुसऱ्या मुलीचा उल्लेख निघतो, जो ऐकल्यावरती आता इकडे प्रतिमा गडबडते, कारण प्रतिमाला हे आठवत नसतं. हो प्रेक्षकांनो, कारण आता त्यावेळेची स्मृती अजून प्रतिमाची परत आलेली नाहीये. म्हणजे आता रविराज सांगायला लागतात, खरं सांगू का तर तन्वी आणि अन्वी या दोन माझ्या मुली, पण आता तन्वी भेटून सुद्धा न भेटल्यासारखी आहे आणि अन्वी भेटण्याचे तर आता काही चान्सच नाहीयेत. यावरती प्रताप म्हणतो, रविराज खरंच रे, आपण अन्वीला विसरूनच गेलो. त्यावरती नागराज नागोबा जो मागे बसलाय त्याच्या हे चांगलंच पथ्यावरती पडतं. म्हणजे प्रेक्षकांनो, ज्याप्रमाणे तन्वीला गायब करण्यामागे नागराजचा हात असतो, त्याचप्रमाणे अन्वीला पळवण्यामध्ये सुद्धा त्याचाच हात असतो, कारण त्याचा डोळा हा आता रविराजांच्या पैशावरती आधीपासूनच असतो आणि याच कारणास्तव त्यांनी आता रविराजांची जन्मताच आता इकडे दोन मुलींपैकी एक मुलगी आता अशा वेळेसाठी ठेवलेली असते पळवून की आता ज्या वेळेला पैशाचा काही प्रश्न येईल त्यावेळेला आता इकडे प्रॉपर्टीच्या हिश्श्यासाठी त्याच्या डोक्यामधला प्लॅन तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे. मग रविराज विषय काढतात, खरं सांगू का तर आता प्रतिमा आपल्याला दोन मुली होत्या. प्रतिमा म्हणते, मला खरंच आठवत नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात, बरोबरच आहे ना, तुला काहीच आठवत नाहीयेत मागच्या गोष्टी, ही गोष्ट तर आता कशी आठवणार, तुझं म्हणणं बरोबर आहे, या गोष्टी तुला आठवत नाहीच आठवू शकत आहेत. असं म्हणत आता इकडे ते सांगायला लागतात, खरं सांगू का तर जन्मताच आता इकडे आपली एक मुलगी आहे ना, ती आता हॉस्पिटलमधूनच तिला कोणीतरी गायब करण्यात आलं होतं. पण आता प्रतिमा हे सगळं सगळं आहे ना, हे सगळं आता मी अनेक शोध घेतला, पण आज मला तिची का आठवण येते सांगू, कारण एक मुलगी जी भेटले ना ती अशी भेटून न भेटल्यासारखी, उपयोग नसलेली, आणि म्हणून आज मला अन्वीची आठवण आली. आता प्रतिमा या सगळ्या गोष्टीचा विचार करते आणि खरंच देवी आईकडे ती मागणं मागायला लागते, काही झालं तरी माझ्या अन्वीला माझ्याजवळ तू आणशील का? यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा मला कळत नाहीये, तन्वी आपल्याजवळ आली आणि त्यानंतर आपले उलटे भोग सुरू झालेत, अन्वी आल्यावरती काय होईल? नको ते देवी आईकडे तू मागणं मागू नकोस, असं म्हणत चक्क रविराज आता मात्र प्रतिमाला तू आपली मुलगी भेटू नको देऊ असं म्हणायला लागतात. आणि इकडे आता प्रतिमाला खूपच वाईट वाटतं. प्रताप म्हणतो, रविराज अरे असं काय करतोयस, कधीतरी तुझे सुद्धा भोग संपतील, तुला काय माहिती, तुला आता तुझी दुसरी मुलगी समोर येईल आणि ती आपल्या सायलीसारखी असेल. तुला खरंच याच्याबद्दल काही माहिती आहे का? नाही ना, तू उगाचच आता इकडे प्रतिमाला असं बोलून उगाच कन्फ्यूज करू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे नागोबाच्या डोक्यामध्ये जी गोष्ट नागोबा विसरलेली आहे ती गोष्ट आलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे अन्वीची. इकडे नागोबाचं प्लॅनिंग सुरू झालंय. मग त्यानंतर सायली एके दिवशी ज्या वेळेला प्रतिमाला भेटायला आलेली आहे त्यावेळेला प्रतिमा सायलीला या गोष्टीबद्दल बोलते. प्रतिमा सांगायला लागते, सायली तुला खरं सांगू का, तर मला सुद्धा या गोष्टीबद्दल खरंच काही माहीत नव्हतं, पण आजच मला या गोष्ट समजलेली आहे की माझ्या दोन मुली होत्या. यावरती सायलीला का कोणास ठाऊक पण खूप अस्वस्थ व्हायला होतं, ती रडायला लागते. त्यावरती प्रतिमा म्हणते, का गं तू का रडत आहेस? यावरती ती सांगते, प्रतिमा आत्या मला सुद्धा खूपच वाईट वाटते, असं कसं घडू शकतं? नाही प्रतिमा आत्या, तुमची मुलगी अन्वी तुम्हाला भेटणारच. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, सायली अगं तुझं हे रडणं बघून ना जशी जणू काही तुझीच बहीण हरवलेली आहे असं मला वाटायला लागलंय ग. सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही जे बोलताय ना ते तंतोतंत मला लागू पडते, कारण आता मला सुद्धा अशीच गोष्ट वाटली की आता माझीच बहीण हरवलेली आहे की काय. यावरती प्रतिमा म्हणते, सायली तू देवाकडे प्रार्थना कर ना, तू ज्या ज्या वेळेला माझ्यासाठी प्रार्थना करतेस ना त्या त्या वेळेला मला नक्कीच ती गोष्ट मिळते, तू करशील का प्रार्थना? यावरती मग आता सायली सांगते, प्रतिमा आत्या तुम्ही जरी सांगितलं नसतं ना तरी मी करणारच, लवकरात लवकर अन्वीला भेटू दे आणि ती तन्वीसारखी नक्कीच नसू दे, तन्वीसारखी आता इकडे तिने तुम्हाला त्रास नको देऊ दे, असं म्हणत असता आता नागोबा महिपतकडे आलेला आहे. महिपतकडे येऊन तो म्हणतो, महिपत शेठ अहो तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, माझ्या हातात खूप मोठं घबाड लागले. महिपत म्हणतो, नागराज शेठ आता काय घबाड, आपण त्या प्रियाची खरी ओळख समोर आणायचा प्रयत्न करतोय पण काही ना काही कारणाने तिची ओळख लपूनच राहते. यावरती महिपत म्हणतो, तेच सांगायची वेळ आलेली आहे, हे बघ आता काय करायचं माहिती आहे का? नागराज म्हणतो, आपण ना तुला माहीत नसेल पण एक भूतकाळातली गोष्ट सांगतो, तुला माहिती आहे कारण यात पण तुझाच हात होता. अरे आपण रविराजची एक छोटी मुलगी जुळीची पळवली, ती अन्वी तिचं नाव ठेवलेलं ते वहिनीने माहिती आहे ना? यावरती महिपत म्हणतो, अहो नागराज शेठ अहो ते तर आपण विसरूनच गेलो होतो. यावरती मग आता नागराज म्हणतो, महिपत शेठ आता काय करायचं, अन्वी आणि तन्वी या दोघी सयामी जुळे आहेत, त्या दोघी जणी एकमेकींसारख्याच दिसतात, याच गोष्टीचा फायदा घ्यायचा आणि आता अन्वीला आणायची समोर. महिपत म्हणतो, पण अन्वी कुठे आहे? यावरती आता नागराज कॉन्फिडेंटली म्हणतो, ते फक्त मला माहिती आहे.
आणि तिला मी आता असं ठेवलंय ना की तुम्ही बघालच ती आता काय करू शकते ते. ती आपला हुकमाचा एक्का आहे. ती ज्या वेळेला फोकसमध्ये येईल तेव्हा प्रियाची तर हक्कलपट्टी होईल, हां, पण त्यावेळेला सायली तन्वी आहे ही गोष्ट पण समजणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. यावरती महिपत म्हणतो त्याच्याशी काय देणं घेणं आहे, या प्रियाचा पत्ता कट झाला ना तेवढं बास आहे मला नागराज शेठ, तुम्ही आता हे सगळं करा, आपण लवकरात लवकर या प्रियाचा पत्ता कट करू आणि अन्वी आहेच की आपला हुकमाचा एक्का, तिला हाताशी धरून मला माझ्या साक्षीला पण सोडवता येईल. आता हे दोघं जण मनामध्ये मांडे खातायत, पण रक्त रक्ताच्याच बाजूने उभं राहतं हे या दोघांना माहीत नाहीये. किंवा प्रतिमा आणि रविराज हे जर का प्रामाणिक आहेत तर त्यांची जशी तन्वी म्हणजे सायली प्रामाणिक, तशीच अन्वी ही तर खूपच आता हुशार आहे. सायलीसारखी इमोशनल पण नाहीये. मालिकेमध्ये प्रेक्षकांनो सायलीच्या जुळ्या बहिणीची एंट्री मालिका सगळी पलटवून लावणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटी डबल ट्विस्ट आहे. मग आता इकडे सायली सगळ्यांना सांगायला लागते की मी प्रतिमा आत्यांच्याकडे गेले होते, तुम्हाला सगळ्यांना अन्वीबद्दल माहिती होतं का? यावरती अर्जुन म्हणतो नाही, म्हणजे मी कधीतरी असं अपूर्णाजीच्या तोंडून ऐकलं होतं की प्रतिमा आत्याच्या दोन मुली होत्या, दोन मुली होत्या, दोन्ही गेल्या, एक तर आपल्या सोबत राहून गेली आणि एक तर अशीच गेली होती. असं म्हटल्यावर ती सायली सांगते मी देवी आईकडे प्रार्थना केलेली आहे की आता अन्वीसुद्धा घरी येऊ दे. यावरती अर्जुन म्हणतो इतकीच प्रार्थना करू नकोस, तर तू अजून एक प्रार्थना कर की अन्वी ही तन्वीसारखी नसू दे. काही झालं तरी प्रतिमा आत्या आणि रविराज काका आता हे नवीन भोग नाही भोगू शकत सायली. सायली म्हणते हो, प्रतिमा आत्या सुद्धा तेच म्हणत होत्या की काही झालं तरी अन्वी ही तन्वीसारखी नसू दे. आणि रविराज काका तर आता म्हणाले सुद्धा की अशीच जर असेल तर न भेटलेली बरी. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. आता इकडे रात्रीच्या वेळेला सायलीला खूप भयंकर स्वप्न पडतं आणि आता आपल्या बहिणीला आपल्यापासून कुणीतरी दूर नेत आहे, ती तिचा हात पकडते आहे, थांब अन्वी थांब. आणि ती विचार करते असं का घडलं असेल, म्हणजे हे स्वप्न मला का पडलं असेल, हे स्वप्न प्रियाला पडायला पाहिजे, एक वेळ हे स्वप्न प्रतिमा आत्या आणि रविराज काकांना पडायला पाहिजे. आणि ती घाबरते. अर्जुन म्हणतो काय झालं? यावरती सायली पडलेलं स्वप्न सांगते, मला स्वप्नामध्ये छोटी अन्वी दिसली जी पळून चालले, मी तिला धरते, पण मी का तिला धरेन, अन्वी अन्वी म्हणत. यावरती अर्जुन म्हणतो अगं त्याचं काय झालं असेल माहितीये का, तू मगापासून तोच तोच विषय डोक्यामध्ये घोळवत आहेस, मगापासून तू तोच विचार करत होतीस ना की अन्वी सापडायला पाहिजे, अन्वी तन्वीसारखी नको, कदाचित याच कारणास्तव तुला आता हे सगळं दिसलं असेल. आता इकडे ती मान्य करते. त्यानंतर मग आता नागराज इकडे प्रियाला सांगायला लागतो, हे बघ तुझा खेळ संपत आलेला आहे, आज ऐकलंस ना तू खाली काय होतं ते, म्हणजे आता रविराजांची एक सोबतची जुळी मुलगी आहे आणि त्या दोघी सयामी जुळ्या आहेत, तुला माहिती आहे का आता ती कुणासारखी दिसत असणार, तुझ्यासारखी? हॅट, तुझ्यासारखी दिसेलच कशी, कारण तू काय खरी तन्वी आहेस का, ती दिसते सायलीसारखी. यावरती प्रिया म्हणते तुम्हाला माहिती आहे ती मुलगी कुठे आहे ते?
यावर नागराज म्हणतो, त्याच्याशी तुझं काही देणं घेणं नाही आहे प्रिया, पण आता तू जरा सावध हो. आम्हाला जी व्हिडिओची धमकी दाखवतेस, हे करतेस ना, तर तो व्हिडिओ डिलीट करून टाक, नाहीतर ना तन्वीची सयामी बहीण अन्वी हिला समोर आणेन. आता मात्र प्रिया चांगलीच गडबडते, नागराजचा गळा धरते. आता नागराज चांगलाच चिडतो, माझा गळा पकडतेस? प्रिया सांगते, हे बघा, जर अन्वी इकडे आली तर मात्र आता तुमचं भांडं मी आधीच फोडून टाकेन, त्यामुळे त्या अन्वीला इकडे आणायचा विषय सोडून द्या. मी व्हिडिओ डिलीट करणार नाही आहे, तो व्हिडिओ म्हणजेच माझी ताकद आहे आणि तो व्हिडिओच मला या सगळ्यातून वाचवेल. आता मात्र इकडे नागराज पेटून उठतो, ह्या मुलीने आज दुसऱ्यांदा माझ्या कॉलरला हात घातलाय, आज तिला सोडणार नाहीये. आता मिशन अन्वी. आता इकडे नागराजने त्याच वेळेला अन्वीला लपवलेलं असतं आणि अन्वीला एका जोडप्याला पाळायला दिलेलं असतं, ज्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य असतं आणि नागराज त्यांना महिन्याच्या महिन्याला तुटपुंजे पैसे देत असतो. पण या नागराजने कधीच कधीच आता ही कुणाची मुलगी आहे, काय मुलगी आहे हे जाणू दिलेलं नसतं. आणि छोटी अन्वी वाढत असते ती म्हणजे आता एका कोल्हापूरमधल्या छोट्याशा गावामध्ये. आणि त्याच वेळेला नागराज आता इकडून पैसे फक्त पाठवत असतो तिची खरी ओळख लपवण्यासाठी. आणि कोल्हापूरमधल्या एका छोट्या गावामध्ये आणि आता पनवेलसारख्या शहरामध्ये काहीही संबंध येत नसतो आणि त्यामुळे कधीही सायलीची बहीण अन्वी म्हणजे तन्वीची बहीण अन्वी समोर नसते आलेली. इकडे प्रियाने कॉलर धरल्यावरती मग नागराज विचार करतो, आता या अन्वीची एंट्री करायची वेळ झालेली आहे. इकडे तोपर्यंत महिपतने आता इकडे पवार हवालदाराला कॉल केलाय आणि सांगितले, पवार आत्ताच्या आत्ता कोल्हापूरला जायचं, अष्टा गावाचं नाव आहे, त्या अष्टा नावाचं जे गाव आहे त्या गावात जायचं, तिथे भिकाजी पाटील हा एक व्यक्ती राहतो. या भिकाजी पाटलाची एक पोरगी आहे, नाव नाही माहीत मला तिचं, तर त्या पोरीची बित्तम बातमी आणायची आणि ती पोरगी पनवेलमध्ये कशी येईल आपसुकपणे, हां तिला तुम्ही नाही आणायचं आहे, असे सिच्युएशन करा की ती पनवेलला आली पाहिजे. यावरती पवार म्हणतो, अहो पण मी काय सिच्युएशन करणार, महिपत शेठ मला नको त्या गोंधळात तुम्ही अडकवताय. यावरती महिपत शेठ म्हणतो, AC घेऊन दिलास ना, आता तुला बायकोला काय घ्यायचंय, वॉशिंग मशीन, फ्रीज, बोल फक्त काय पाहिजे ते, तू माझं काम कर रे, तुला आणि तुझ्या बायकोला खुश ठेवण्याचं काम मी करतो. पवार म्हणतो, एवढंच ना, ठीक आहे मी जातो अष्ट्याला. काय नाव म्हटलं? भिकाजी पाटील. ठीक आहे, पण त्याला काय सांगू? यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, सांगायचं नागराज शेठचं नाव आणि मग तो जे काही तुला पाहिजे ती मदत करेल, पण त्या पोरीला नाही कळलं पाहिजे हां की तिला आता आपण इकडे आणतोय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पवार सांगतो, ठीक आहे तुम्ही जे काही म्हणताय ना ते मी सगळं करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती पवार आता या सगळ्यामध्ये महिपतची साथ देतो. नागराजने ऑलरेडी फोन केलेला असतो की पवार तिकडे येणार आहे. आता मात्र ज्या वेळेला अर्जुन आणि चैतन्य हे कोर्टाच्या कामानिमित्त चाललेले असतात आणि त्यावेळेला त्यांना सायली दिसते. ॲक्च्युली ती सायली नसते मित्रांनो, ती तन्वीची बहीण अन्वी असते, जिला आता पवारने अशा ठिकाणी आणून ठेवलेलं असतं कोर्टात, कोर्टामध्ये तिला आता आणलेलं असतं या कारणास्तव तिच्या जमिनीची केस लावून आणि तिला सांगितलेलं असतं ही केस तुला लढायची, त्या कोल्हापूरची केस, पण तिला पनवेलच्या कोर्टात यायला सांगितलेलं असतं. आणि ती पनवेलच्या कोर्टात आल्यावरती या दोघांच्या समोर सायली येते, म्हणजेच अन्वी येते. आणि त्यावेळेला दोघंजणं सायली वहिनी आणि सायली कुठं चाललीस असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य तिच्या मागावर जातात. पण सायली ह्यांच्याकडे पाहते, ओळख नसल्यासारखी निघून जाते आणि तिचा चेहरा पेहराव हे काहीतरी वेगळंच असतं आणि त्यामुळे प्रेक्षकांनो आता दोघांना धक्का बसतो. आणि आता मालिका अशा एका टर्नवरती येते की आता अर्जुन सायली रविराज आणि प्रतिमांना येऊन सांगणार आहेत की आम्ही सायलीला बघितलं पण ती सायली नव्हती, तिच्या डोळ्यात ओळख नव्हती. आणि त्याच वेळेला रविराज आणि प्रतिमा यांना समजलेलं आहे की आपली मुलगी अन्वी म्हणजे तन्वीची बहीण अन्वी ही जिवंत आहे. आणि मग शोध झालाय अन्वीचा. कोर्टापासून जो शोध सुरू झालाय तो आता एका वेगळ्याच वळणावर येऊन थांबलाय. खरं तर सायलीची बहीण अन्वी म्हणजेच तन्वीची बहीण अन्वी ही सायलीलाच भेटलेली आहे आणि सायलीच तिला घरी घेऊन आले. पण त्याच वेळेला एक नाही तर प्रेक्षकांनो दोन सत्य समोर आलेत आणि सायलीची बहीण म्हणजे तन्वीची बहीण अन्वी ही सायलीसारखी दिसते याचा अर्थ थोडक्यातच रविराज आणि प्रतिमा यांच्या लक्षात आलेला आहे. कारण जर का या सयामी जुळ्या आहेत तर आता ती प्रियासारखी दिसायला पाहिजे, पण प्रेक्षकांनो ती प्रियासारखी दिसतच नाहीये. मालिका खूपच रंजक वळणावरती आले, पण अनेक टर्न आणि ट्विस्ट बाकी आहेत. अन्वीला घरात पेरणाऱ्या नागराजचा आता काय डाव आहे, त्याचबरोबर सायलीला अन्वी कशी सापडली, त्यानंतर प्रियाचं भांडं फुटलंय का प्रेक्षकांनो, अन्वी आता काय सत्य सांगणार आहे, सगळं जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवर येणार.